एक ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यात म्हाळादेवी ग्रामस्थांनी निळवंडेच्या कॅनॉलमध्ये आंदोलन सुरू केलं आहे. ग्रामस्थांनी एकत्र येत कालव्याचं सुरू असलेलं कॉन्क्रीट अस्तरीकरणाचे काम बंद पाडले आहे. कालवा गावातून गेल्यानं शिवाराचे दोन भाग झाले आहेत. तसेच कालव्याच्या कामामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीत मोठमोठे खड्डे घेण्यात आले होते. या खड्ड्यामध्ये पडून जीवितहानी सुद्धा झाल्याचं समजत आहे. अनावश्यक खड्डे बुजवण्यासाठी शेतकऱ्यांकडून पैसे उकळल्याचा आरोप आता शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळं ग्रामस्थांनी यंत्रणा व कामावर नाराजी व्यक्त करत निळवंडे कॅनॉलमध्ये धरणे आंदोलन सुरू केलं आहे. त्यासोबत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत काम चालू देणार नाही असा आक्रमक पवित्रा आता ग्रामस्थांनी घेतला आहे. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Nilwande, Ahilyanagar.
Mhaladevi शिवारामधील जे कॅनॉलचं आस्तारीकरणाचं काम चालू आहे आणि भरावा काढण्याचं काम चालू आहे ते आज म्हाळादेवी ग्रामस्थांनी या ठिकाणी बंद केलेलं आहे. कारण गेले एक वर्षापासून शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत एकही मागणी वर्षभरामध्ये ह्या ठिकाणी सुटलेली नाही. एक वर्षापूर्वी तत्कालीन खासदार सदाशिव लोखंडे साहेब, सर्व अधिकारी वर्ग म्हाळादेवी ह्या ठिकाणी खंडेश्वर देवस्थानच्या मंगल कार्यामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या. अद्याप पावती त्याच्यातल्या ऐंशी टक्के मागण्या आजपर्यंत ह्या प्रशासनाने पूर्ण नाही केल्यामुळं आज नाईलाजास्तव सर्व म्हाळादेवी ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, जे कॅनॉलग्रस्त शेतकरी आहे त्यांना ह्या ठिकाणी चालू असलेलं काम बंद करावं लागलं. ह्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. कॅनॉल लगत शेतकऱ्यांच्या शेताजवळ जे खड्डे केलेले आहे ते खड्डे अद्यापर्यंत काही ठिकाणचे खड्डे बुजवले आणि काही ठिकाणचे खड्डे अद्यापर्यंत बुजवलेले नाही. वर्षापूर्वी ती मागणी आम्ही त्यावेळच्या मीटिंगमध्ये केली होती. कॅनॉलला ज्यावेळेस पाणी सोडलं त्या पाणी सोडले असताना ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे कॅनॉल लगत जे पीक होतं सगळं पाणी पाझरून त्या पिकांचं पूर्ण सडून गेले, नुकसान झालं. त्याचे पंचनामे होऊन सहा महिने झाले, पण अजूनही त्या शेतकऱ्यांना त्या पिकाची नुकसान भरपाई ह्या प्रशासनाने दिलेली नाही. फक्त देतो देतो सांगतो, अजून तीही कार्यवाही पूर्ण केलेली नाही. कारवडे येथील रामनाथ कृष्ण आशे यांच्या वस्तीसमोर जो लाखो रुपये खर्च करून जो पूल बांधला आहे त्या पुलाच्या पुढे शेतकऱ्यांच्या अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी आहे, आता ऊस काढायला आलेला आहेत, त्या ठिकाणी उतरायला रस्ता शिल्लक नाही. आणि त्या सहा महिन्यापूर्वी मी आम्ही संगमेला जाऊन काही शेतकऱ्यांना निवेदन दिलं की त्या ठिकाणी दोन गुंठे जमीन संपादित करून त्या ठिकाणी त्या जा त्या ठिकाणी जाणाऱ्या लोकांना शेतकऱ्यांना रस्ता करून द्यावा. त्यांनी शब्द दिला की ते दोन गुंठे आम्ही संपादित करू आणि तो रस्ता लोकांना आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना देऊ. त्याचाही अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. कॅनॉल क्रॉसिंग ब्रिजचा सुद्धा एक वर्षापूर्वी शब्द दिला, क्रॉसिंग ब्रिजबाबत कार्यवाही झालेली नाही. किती पूल मंजूर आहेत, कुठे आहेत, काहीही माहिती ग्रामस्थांना नाही, शेतकऱ्यांना नाही. ते पुलाची सुद्धा माहिती या ठिकाणी त्यांनी आम्हाला तात्काळ द्यावी.
त्याचबरोबर कॅनॉलवर क्रॉसिंग ब्रिजबाबत कारवाई करावी. कॅनॉलमधून काढलेला भरावा मुरुम विक्री करून दिला जातो, त्यांना शेतीलगत खड्डे भरण्यासाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. त्यांच्यावर कारवाई करून शेतकऱ्यांकडून घेतलेले पैसे पुन्हा परत देण्याची मागणी या निमित्ताने आम्ही करतोय. त्याचबरोबर कॅनॉलचे कॉन्क्रीटचे अस्थिकरण चालू आहे. ज्या ठिकाणी वस्त्या वाड्या आहेत त्या ठिकाणी घाटासारख्या पायऱ्या करण्यात याव्या, जेणेकरून त्या ठिकाणी संरक्षण जाळ्या किंवा बॅरिकेड करण्यात यावी, जेणेकरून लहान लहान मुले कॅनॉलच्या पाणी कॅनॉलला ज्या पाणी सुटलेलं असेल त्या ठिकाणी खोल खड्ड्यात जाऊन पडून जीवितहानी होणार नाही. यासाठी त्यांनी त्या ठिकाणी ती बंद व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे. कॅनॉलचे आश्रयकरण काम चालू आहे, अत्यंत निष्कृष्ट दर्जाची इथे भेगा बागा जातं भेगा पडलेल्या आहे, त्याला पाणी मारलं जात नाही. निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी केलं जाते, संपूर्ण ढवळं पडलेलं आहे, त्याला पाणीसुद्धा त्या ठिकाणी नीट मारलं जात नाही. कारवाडी दत्त मंदिराजवळ पुलाखाली उताराला रस्त्याला स्वतः हापसे साहेब माने साहेब ग्रामपंचायतमध्ये बोलवले, निवेदन दिलं, साईटवर आलो आम्ही की त्या ठिकाणी जो पूल आहे त्या पुलाला उतार कॉन्क्रीट रस्त्याला आहे, त्या ठिकाणी जर बा बाजूने रिलिंग केलं नाही तर त्या ठिकाणी एखादी गाडी खाली जाऊन मनुष्यहानी होऊ शकते, ॲक्सिडेंट होऊ शकतो. अजूनपर्यंत सहा महिन्यामध्ये करतो करतो म्हणले हापसे साहेब माने साहेब, त्या ठिकाणी अजून त्या उताराला रोलिंग रोलिंग केलेली नाही, रिलिंग करावं. भाऊसाहेब खंडवासी यांच्या शेतालगत एक संरक्षक भिंत बांधून देते माने साहेब, बरोबर का नाही? ते पाणी जाते तिथे एक थोडासा धक्का बांधून देतो, तोही धक्का त्यांनी अजून बांधले नाही. अशा अनेक मागण्या आहे. बाकीचे शेतकरी बोलतील त्यांच्या त्यांच्या समस्या, परंतु प्राथमिक दर्शनामध्ये एवढ्या मागण्या त्या ठिकाणी मान्य झाल्याशिवाय या ठिकाणी कॅनलचं काम चालू करू देणार नाही. नाहीतर मग आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही तयार आहोत, परंतु उद्या जर हे काम पूर्ण झालं तर आमचा शेतकरी बाकी वाऱ्यावर पडेल, तो मरून जाईल. कारण सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये या तालुक्यामध्ये एकाच गावातून दोन कॅनल गेलेत, डावा आणि उजवा. सगळ्यात जास्त नुकसानग्रस्त झालेलो आहेत आम्ही. तेव्हा प्रशासनाने याची दखल घ्यावी, कारण कारण संपूर्ण खाली नगर जिल्ह्याला पाणी भेटणार आहेत. ठीक आहे, पाणी त्यांना द्यायला हरकत नाही, परंतु आमच्या समस्या सोडल्याशिवाय कृपया इथून पुढे खाली पाणी जाऊ देणार नाही, नाही तर आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेऊ. तातडीने प्रशासन अजिबात मनावे घेत नाही, काळजी घेत नाही, सरकारसुद्धा काळजी घेत नाही. तेव्हा माझी विनंती आहे, विनंती माझा इशारा आहे की हे कामं झाल्याशिवाय प्रशासनाने कोणताही पुढाल पाऊल उचलू नये किंवा काम चालू करू नये. या ठिकाणी अशी मी कळकळीची आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो.